नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रुपालीताई, शैलाताई आणि मी चाललो आहोत. तुकाराम महाराजांची बीज आहे आज, म्हणून मंदिरात दर्शन घेण्यासाठी. तर आत्ता वाजले आहेत रात्रीचे 7 आणि बस येत नव्हती म्हणून आम्ही इथं उभे राहिलेलो आहेत. तर चाललो आहे दर्शन घेण्यासाठी मंदिरात आणि तिथं कीर्तन पण आहे, तर कीर्तनाचा पण आनंद घेणार थोडा वेळ आणि त्यानंतर आम्ही मार्केटला जाणार, कारण रविवारचा बाजार असतो.
काय चालले काय?
तर बाजारात पण जाणार आणि शैलाताई बसची वाट पाहतात, त्यांना असं झाले की बस कधी येईल. तर चला.
विठ्ठल केशवा रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. मंत्र हा जपावा सर्व काळ, मंत्र हा जपावा सर्व काळ, मंत्र हा जपावा असता पैसा.
चप्पल.
असता पैसा.
काय माहित.
नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. नलगती सायास जावे वनांतरा, सुखे तो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. यावी नाणी कासिता साधन, वाहत से विठोबाचे. नलगती सायास जावे वनांतरा, सुखे तो घरा नारायण. तुका म्हणे आहे, तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतोय ते, नलगती सायास जावे वनांतरा, सुखे तो घरा नारायण. विठाला विठाला. अवतार कार्यामध्ये असा उल्लेख केलेला आहे की जगद्गुरु तुकोबाराय लहानपणापासून भजन कीर्तनाच्या असणाऱ्या अवस्थेपर्यंत आल्यानंतर बऱ्यापैकी लोक आले नाही, पण ज्यावेळेस आपल्या संसाराच्या नावे घालून जास्त वाढता हा पुण्यधर्म केला, त्यावेळेसपासून जगत.
तुकोबाराय जास्त कालखंड आणि जास्त वेळा या लोहगाव क्षेत्रामध्ये आलेले आहेत. म्हणजे जेवढं जगद्गुरु तुकोबारायांची असणारी भूमी ते क्षेत्रभूमी, तेवढ्याच मोठ्या आदराने ही श्री क्षेत्र लोहगाव तेवढीच मोठी भूमी, कर्मभूमी आणि कीर्तनभूमी म्हणून आज उल्लेख केला. काही वेगळं वाटायचं काही कारण नाही. विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला. म्हणून अनेक शतकानुशतके वर्षापासून चालत आलेली ही कीर्तनाची आणि अखंड हरिनाम सप्त्याची परंपरा, या परंपरेत यायचं, आजूबाजूला बसायचं, प्रवचन ऐकायचं, कीर्तन ऐकायचं आणि परत आपल्या घरी निघून जायचं. मग तुम्ही म्हणाल, महाराज नक्की तुम्ही कुठले, बीडचे का बार्शीचे, कुठले? मी बीडचा नाही, बार्शीचा नाही, तर मी श्री क्षेत्र थेऊर गणपती गावचा आहे. म्हणून दिलीप महाराज म्हणले, गणपती बाप्पांचा पहिला दिवस झाला की आमचा अखंड हरिनाम सप्ताह अतिशय सुंदरतेने त्या ठिकाणी संपन्न होईल, म्हणून त्यांनी मला त्या ठिकाणी बोलवलं. तसं माझी कुवत तेवढी नाही. मी जरी समाजामध्ये फिरत असलो तरी माझी कुवत तेवढी नाही की तुमच्या सर्वांच्या समोर येऊन कीर्तनाच्या माध्यमातून ज्ञानार्जन मोठ्या प्रमाणात करायचं आणि मोठे मोठे उपदेश करायची ही भूमिका माझ्या जीवनामध्ये नाही. मी एक शेतकरी कुटुंबातील आणि एक वारकरी, एक भगवी पताका खांद्यावरती घेऊन चाललेला, दरमजल दरमजल करत चाललेला एक छोटासा वारकरी आणि एक वाटसरू आहे. आणि त्या वाटसरूला मिळालेली आजच्या पहिल्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा उपस्थित आणि परत आपल्या घरी निघून जायचं. म्हणून तुम्ही म्हणाल, महाराज नक्की तुम्ही कुठले, बीडचे का बार्शीचे, कुठले? मी बीडचा नाही, बार्शीचा नाही, तर मी श्री क्षेत्र थेऊर गणपती गावचा आहे. म्हणून दिलीप महाराज म्हणले, गणपती बाप्पांचा पहिला दिवस झाला की आमचा अखंड हरिनाम सप्ताह अतिशय सुंदरतेने त्या ठिकाणी संपन्न होईल, म्हणून त्यांनी मला त्या ठिकाणी बोलवलं. तसं माझी कुवत तेवढी नाही. मी जरी समाजामध्ये फिरत असलो तरी माझी कुवत.